नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, तर गावराटीमधील 37 महत्त्वाचे शब्द या रील सिरीजमधील तिसरा महत्त्वाचा शब्द म्हणजे नागवंश. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवंश म्हणजे काय हे पाहिले आणि हेही पाहिले की सोमवंशाने शिवलिंगाची स्थापना केली. तर या शिवलिंगामधून सतत ऊर्जा उत्सर्जित होत असते, त्यामुळे या शिवलिंगावरती सारखा जलाभिषेक करून त्यावरती फूल पान अर्पण करून शिवलिंगाला अनुकूल करून घेण्याचं काम हे नागवंशाने केले. पण कालांतराने हा वंश संपून गेला, कारण तो निर्वशी राहिला. त्यामुळे या नागवंशाला पूर्वसंबंध, मर्यादेचा निर्वशी, भूमीचा निर्वशी असे म्हणतात, असे जाणकारांनी सांगितले आहे. त्यानंतर हे त्याचे काम आता ब्राह्मण करतात. त्यामुळे असा गैरसमज आहे की ही परंपरा नागवंशाकडून आली, पण हे सर्व चुकीचे आहे. कारण नागवंशी यांनी जरी मर्यादा अनुकूल केली असली तरी मात्र ते निर्वशी गेल्यामुळे यांचा अंश तर तेव्हा संपला. हा नागवंश देखील निराकार, सात्विक, तंत्रमंत्र जाणणारा, तसेच तो शुद्ध शाकाहारी देखील होता व त्याला भ्रष्टाचार देखील चालत नव्हता आणि तो देखील महाराज होता आणि त्याची देवता ही नाग होती, हे देखील जाणकारांकडून मान्य झाले आहे. तर गावराटीमधील बाकी महत्त्वाचे शब्द आणि त्याचे अर्थ जाणून घेण्यासाठी लाईक करा आणि फॉलो करा real Konkan.